सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाच्या वतीनं यंदाच्या श्री गणेशोत्सवानिमित्त विविध ठिकाणी कडेकोट पोलीस बंदोबस्त लावण्यात आला आहे.
सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाच्या वतीनं यंदाच्या श्री गणेशोत्सवानिमित्त दिनांक सात सप्टेंबर ते सतरा सप्टेंबरपर्यंत सोलापूर शहरात एकोणसत्तर ठिकाणी फिक्स पॉईंट लावण्यात आलेले आहेत. सोलापूर शहरातील प्रमुख चौदा ठिकाणी गणेश मूर्ती विक्री आणि तसंच चार ठिकाणी पूजा साहित्य विक्रीसाठी बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. तसंच श्री गणेश मूर्ती स्थापना मिरवणूक बंदोबस्त लावण्यात आला आहे. शहर वाहतूक शाखेकडील बंदोबस्तही लावण्यात आलेला आहे. या बंदोबस्ताचा गोषवारा याप्रमाणे: पोलीस उपायुक्त तीन, सहाय्यक पोलीस आयुक्त पाच, पोलीस निरीक्षक अठरा, सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि पोलीस उपनिरीक्षक चौसष्ट, पोलीस अंमलदार आठशे एकोणसत्तर. तर बाहेरील जादा बंदोबस्त याप्रमाणे: पुरुष होमगार्ड, महिला होमगार्ड पाचशे, एस आर पी एफ एक कंपनी असा बंदोबस्त लावण्यात आला आहे.